काल उच्च न्यायालयाने सरकारवर कडक ताशेरे मारल्यानंतर आज राज्याचे महाअभियोक्ता श्री सराफ यांना कोर्टासमोर हजर राहावं लागलं. हाच सरकारचा सगळ्यात मोठा पराभव आहे. आणि आम्ही जी याचिका दाखल केलेली आहे ती किती कायदेशीर आहे आणि बरोबर आहे याचा हा पुरावा आहे. आज सुद्धा कोर्टानं म- राज्य सरकारवर ताशेरे ओढले आणि मुळामध्ये कोर्ट सातत्यानं महाअभियोक्तांना एकच प्रश्न विचारत होतं, ते म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ज्येष्ठ मंत्री, साखर आयुक्त, सहकार सचिव यांच्या सहित जी बैठक झाली एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला, त्या बैठकीच्या मिनिट्स कोर्टासमोर आहेत. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की एक रकमी एफआरपी देण्याचा निर्णय झालेला आहे. आधीच जो निर्णय आहे तो सरकार मागं घेईल आणि याचिकाकर्त्यांनी आपला जो जी याचिका आहे ती मागे घ्यावी. असं असताना सरकारनं त्याची अंमलबजावणी करायला एवढा वेळ का लागला? आणि आता कायदेशीर सल्ला घेण्याची जी तुमची भाषा आहे ते बरोबर नाही. तुमच्या हायर ऑथॉरिटीने निर्णय घेतलेला असताना तुम्ही कसले काय कायदेशीर सल्ले घेता, असं सुद्धा आज कोर्टानं खडसावून सांगितलं. आणि पुन्हा जर सरकारला पराभूत व्हायचं नसेल, कोर्टाची ऑर्डर होण्यापूर्वी याचिका करते आणि सरकार यांनी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो घ्यावा. आज सरकारनं एक रकमी एफआरपी द्यायला मागील वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं आम्ही तयार आहोत हे कबूल केलं, परंतु कोर्टाची ऑर्डर होण्यापूर्वी समझोता होणार असेल तर कोर्टाची त्याला हरकत नाही. आणि म्हणून निर्णयासाठी परवा दिवशी दुपारी अडीच वाजता कोर्टानं पुन्हा सुनावणी ठेवली आहे.
नाही परंतु.